हाय हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत? मजेत ना? आणि मजेतच राहायचं. तर चला, मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ सद्गुरुनाथ महाराज की जय. चला, व्हिडिओची सुरुवात झाली. एवढी थंडी पडली विचारू नका. आत्ताशी उन्हाचे किरण दिसायला लागलेत. मी घरातच आहे, किचनमध्ये थांबले. पूजा पाठ सगळं झालं, धुणं कपडे सगळं सगळं झालेलं आहे. आता करायचेत मला दोशे, त्याच्यासाठी ठेवला आहे तवा. तर दोशे करायचेत मला मुगाचे. सकाळची रेसिपी काही शेअर केली नाही, म्हणलं तेच करायचे तर आता दाखवा, निवांत सगळं व्यवस्थित दाखवता येते. आणि भाजी रात्री वांग्याची केली ती आपली चतुर्थीमुळं. आमच्या मिस्टरांना वांग्याची भाजी म्हणलं 2-3 टाईम खाते, तर त्याच्यामुळे थोडीशी जास्तच केली ती मी. म्हणलं नाही तर थंडीचे दिवस आहेत ना, तर डब्यात नेली तरी राहते, म्हणजे हे होत नाही, समजा खराब होत नाही, काही नाही. आणि बँकेत AC 24 तास चालू असे, त्याच्यामुळं अजून खराब होतच नाही आहे. तर थंडी एवढी ना की भयानक विचारूच नका. कालचं पूजाचं ताट राहिले घासायचं, आरतीचं, गणबाप्पाची आरती केलेलं रात्रीचं, तर घासून घेते आता. भांडे वगैरे सगळं झाले, सगळं आवरले. आता वाजलेत बघा एक मिनटं, 10ला 10 मिनटं कमी इथं. तर म्हणलं आता नाश्ता करावा आणि 1 घंटा बाकी अजून. व्हिडिओची आपलं अपलोड करावं लागतं आहे, एडिटिंग करावं लागते या, त्यासाठी आता 1 घंटा तर पुरा होत नाही, पण जेवढं होईल तेवढं करावं विचार करू लागले. आता नाश्ता करते अगोदर, बाकीचे कामं तर झालेत सगळे. <clears throat> रात्रीच्या चपात्या 2 उरल्या, आता थोडे मोदक आहेत आणि थोडंसं वरण आहे मेथीचं केलेलं, सगळं झाकून ठेवलं आहे व्यवस्थित. आणि तर चला बाहेर चला, ऊन तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो, इतकं छान ऊन पडलं आहे ना बाहेर. आता मी बाहेर आहे पहा, असं बाहेर इथं खुर्च्या आम्ही ठेवलेल्या असतात, तर इथं खुर्चीवर बसूनच आता नाश्ता करणार आहे. उन्हाला बसून खूप छान वाटायला आहे मस्त असं. तर या तुम्ही पण नाश्त्याला, तर थंडीच्या दिवसात उन्हात बसून मस्त नाश्ता करू. तर चला, काल झाली गणेश चतुर्थी, खूप छान वाटलं, मस्त पूजा वगैरे झाली. आणि मला विशेष म्हणजे ना शमीपत्र मिळालं बरं का, आमच्या जाऊबाईनं दिलं, आंटीनं, त्यांच्याकडे भेटतंय. तर ते गणपतीला शमीपत्र वाहिलेलं चांगलं असतंय. तर योगायोगानं अंगारकी चतुर्थी बी होती आणि पिल्लू तिकडं आहे ना, तर तिनं आणलं का त्यांनी आणलं माहीत नाही मला, पण तिनं रात्री दिलं वाटलं. आणि मग आरतीच्या टाईमला म्हणलं व्हावं, मग आरतीच्या टायमाला वाहिलं. चला, कधी तर म्हणजे योग्य वेळेला भेटलं त्याला महत्त्व आहे. आणि शमीपत्र गणपतीला खूप प्रिय आहे मैत्रिणींनो, तुम्हाला जर भेटत असेल तर तुम्ही अवश्य वाहत जा. आता मला तर भेट इथं तर नाही आहे, आमच्या जाऊबाईकडं असते, तर त्यांनी काल दिलं तर वाट लावून. त्यांना बी रोज जायला टाईम भेटत नाही आहे. काल चतुर्थी म्हणून गेल्या असतील पिले आणि तिने त्या दोघीजणी, त्याच्यामुळे ते आणलं असेल तर मला पण दिलं होतं वाट लावून. तर चला मैत्रिणींनो, आता करते दोशे, नाश्ता करायचा, व्हिडिओ अपलोडिंगला टाकायचा, एडिटिंग करायची, भरपूर असं काम आहे.
बाकीचे कामं घरातले तर झाले. तर चला, तुम्ही म्हणताल ताई रोज रोज काय तेच तेच दाखवते, रेसिपी दाखवते. तर ताईंनो, मी नवीन आहे, नवीन ब्लॉगर आहे, त्याच्यामुळे मला एवढं काही सुचत नाही आहे, पण जे सुचतंय ते दाखवते बघा मी रोज माझे. आणि मला रेसिपी दाखवायलाच आवडते, कारण त्याच्यातून तुम्हाला काहीतरी फायदा तर होईल ना. इकडलं तिकडलं फिरणं हे ते दाखविण्यापेक्षा, हां फिरलेलं दाखविलेलं चांगलं आहे असं नाही नाही म्हणत मी की, पण ते बी चांगले, पण रेसिपीमधून तुम्हाला काहीतरी भेटेल. सूप इतकं छान झालं होतं ना की विचारायचंच काम नाही. मला एखाद्याची कमेंट आली की फास्टमध्ये वेळ लागत नाही काही नाही, सगळ्या भाज्या व्यवस्थित जेवढ्या असतील तेवढ्या टाका तुम्ही. तर मी तर म्हणाल, मी तर मुळा येत टाकलं तर लेकरांना कळालं सुद्धा नाही, सगळ्यांनी पिलं बघा. आता थंडीच्या दिवसात आणि सूप खूप छान असते थंडीच्या दिवसात, आणि आपले मटर मिळायलेत आता, त्याच्यामुळे अजूनच छान लागते सूप. तर करून बघा तुम्ही पण एकदा मस्त. मला रेसिपी दाखवायला खूप आवडते मैत्रिणी, त्याच्यामुळे मी मला जशा येतात तशा रेसिपी दाखवते. त्याच्यात काही चुकत असेल तर तुम्ही पण सांगा, तुमच्याकडून मला पण शिकायला मिळेल. चला आता डोसे करते आणि नाश्ता करून घेते. तर बघा झाले आपले गरम गरम मुगाचे डोसे तयार. थोडेसे जिरे घातलेत मी ह्याच्यावर, खूप मस्त लागते. कांदा घातल्यास अजून छान लागते, पण म्हटलं जाऊ दे आता दोन कुठं कांदा आणि ते चिरत बसू एकटीला, सगळे असले म्हणजे छान वाटते. तर या मैत्रिणींनो बघा असा गरम गरम डोसा, त्यासोबत नारळाची चटणी. या तुम्ही पण नाश्त्याला. तर हे आपल्या जईचं सँडविच आहे बरं का, पूर्ण सगळं जईनं केलं आहे. हे पा, ह्याच्यात सगळा असा मसाला पूर्ण, ह्याच्यात सगळं त्यानंच काय टाकायचं आहे टाकले. काय मेयोनीज,
मेयोनीज होता का?
मेयोनीज होतं ना, कोथिंबीर, टोमॅटो, अजून काय टाकले काय बाबू दुसरं काय, बटर, अजून ते दुसरं काहीतरी, ते छोटे हिरवे हिरवे ओरगॅनो, <laughs> सगळं त्यानंच केलं हे. आणि शूट पण तेच करायला आहे. आता ठेवू का?
नाही, अजून बसतेत नाही.
आता हे एक राहिलेलं
हे खाली ठेवू, ते पुन्हा लाव.
ह्याच्यातच ठेवू का? हां आता हां हे असे ठेवलेत आता ते त्याच्यावरी का नाही येत. हां होत आहे का व्यवस्थित? आता लावायचं, लाव ना.
केलंस?
हां तर हे वरचं हे हे जे आहे ना, हे हे काढून घेतलंय, कारण ते ग्रिल करायचे आहे ना. हां तर त्याच्यामुळं तर किती मिनिट त्याला हे लाव ना, टायमिंग लाव ना.
ते घे थोडंसं.
बघा, मस्त व्हायलंय असं, जवळून दाखवते तुम्हाला मी. छान ओव्हन आहे बरं का, आम्हाला ह्याची माहिती नव्हती, तर आपल्या जैन पूर्ण माहिती काढून त्याच्यामुळेच आम्ही चालू केलंय. तर छान छान व्हायलंय की नाही हो, मस्त असं. तर 15 मिनिटासाठी लावलंय, तर बघू आता 15 मिनिटांना. तर एक साईड अशी पलटून घेतली आहे, झाली, दुसऱ्या साईडने ठेवलेलं आहे बघा असं छान खूप मस्त व्हायला लागले. हे पहा तुम्हाला दाखवते मी.
लाव.
हां लावा तुम्ही. तर हे आता डबल चालू केले अजून. आता टायमर चालूच राहते का जे?
हम्म.
हां सांगा होतं काहीतरी मग.
तर बघा किती छान झाले तर. हे बघा सगळे खायले तर. छान झालंय ना? मस्त एकदम, लईच भारी. तर बघा मस्त असं झालेलं आहे. छान झाले जे, छान झालंय ना हो? मस्त. या सगळेजण खायला. तर मैत्रिणींनो, जसं की तुम्हाला स्वामी तर आलेत आपल्या घरी, आता इथं ठेवले तर चांगलं, म्हणजे मला आवडणं झालं इथं ठेवलेलं, तसं चांगलं वाटायला पण मला ते आवडलं नाही. आता स्वामी आले, त्या स्वामी आले म्हणजे त्यांचं घर पण यायलाच पाहिजे की नाही. तर त्याच्यामुळे मी स्वामींसाठी ऑनलाईन मी घर असं म्हणजे एक मंदिर छोटंसं मागवले की जेणेकरून हे आपली हे वटवृक्ष आणि स्वामी जे आहेत त्याच्यात बसावे. तर लावल्यास पण तर हे हे असं मागवले. हे मी खाली होते, आजीकडे स्वयंपाकाला गेलेले, तर आमच्या मालकानं इथं आणून हिची अशी फुलं ठेवून इथं देवापाशी ठेवून का पूजा केली आहे. तर मला तुम्हाला दाखवायचं आहे, त्याच्यामुळे मी काही खोललं नव्हतं बघा मैत्रिणींनो. तर हे असं तर हे पहा ह्याला हे घंट्या टाईप आले, आता त्याला लावण्यासाठी आले. आता बघते एकदा हे काय त्याच्यात जे त्याच्यात काय माहीत नाही आहे, तर बघते एक वेळेस. एवढं सुंदर आलं ना मैत्रिणींनो हे. हे वल्ल या म्हणजे असं, आणि त्याचा इतका स्मेल इतका सुंदर यायला आहे ना ह्याचा. तर हे प्लायवूडचं असल्यामुळे याला फिनिशिंग देण्यासाठी आलेलं आहे हे. तर हे ह्याच्यातच ठेवते मी अगोदर आपलं. ह्या घंट्या आपल्या खूप छान आवाज यायला ह्याचा, इतक्या छोट्या आहेत ना पण मस्त येतात. तर हे हे असं आलं, बघू मागवताना तर मागवलंय, छान वाटलं म्हणून. आता ह्याचा हे काय मस्त सुंदर आलं आहे बरं का मैत्रिणींनो, खूप छान आहे. मला तर खूप आवडलं, घेतानाच आवडलं होतं मला हे. तर हे का हे असं केलंय. आता ह्या घंट्या राहिल्यात लावायच्या, तर हे आता जेवण करून लावायच्यात आम्हाला. पूर्ण असं असं झालंय आपलं हे तयार. हे पहा मस्त असं. तर चला, कसं वाटलं आपल्या स्वामींचं मंदिर घर? आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा मैत्रिणींनो. या व्हिडिओचा इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.